मी या भवानीवाडी कुणकेरी गावात आलो आहे. ही Kulswamini Devi आहे. त्याच्या इतिहासाबद्दल थोडीशी आपण प्रसादच्या बाबांकडून आणि प्रसादचे सख्खे काका जे आहेत त्यांच्याकडून आपण जरा जाणून घेऊया. तर माझ्या सर्व कोकणकरांना जय शिवराय. तर आज मी आहे सावंतवाडीमध्ये, सावंतवाडी मोती तलावाच्या इथे. तुम्ही माझ्या मागेही बघू शकता, ही जी तुतारी जी फेमस आहे सावंतवाडी मोती तलावामध्ये. मी चाललो आहे माझ्या एका मित्राला भेटायला. तो मित्र म्हणजे एक युनिक आहे. गेल्या वर्षी त्या मित्रांनी आणि मी, आम्ही दोघांनी मिळून गणपतीला काही गोष्टी केल्या होत्या, ते पण आमच्या शिपवर. तर मी चाललो आहे कुणकेरी गावामध्ये भवानीवाडीमध्ये. तो मित्र कोण आहे, त्यांनी काय केलं होतं, आम्ही गेल्या वर्षी गणपतीला गणपती कसा साजरा केला होता, ते आपण सगळं आता पुढे बघणार आहोत. सर्वात पहिलं आपण जाऊन त्याला भेटूया आणि आपण आता जाऊया कुणकेरी गावामध्ये. सो फायनली मी त्या मित्राच्या गावी आलो आहे, त्याच्या घरी आलो आहे. हे आहे कुणकेरी गाव आणि हे भवानीवाडी आहे. मी आता त्याला जाऊन भेटतो आणि मी तुम्हाला दाखवतो की गेल्या वर्षी आम्ही दोघांनी मिळून, म्हणजे मी आणि माझ्या शिपच्या टीमनी आणि त्यांनी मिळून गणपतीला जो सण होता तो कशा प्रकारे साजरा केला होता. पण सर्वात पहिला आपण त्यालाच भेटूया, चला. तर आता माझ्यासोबत आहे प्रसाद पांडुरंग सावंत, ज्यांनी गणपतीची मूर्ती बनवलेली शिपवर. ही बघा.
अशा प्रकारे चिकट माती मी एका बकेटमध्ये गोळा केली. ही चिकट माती घेऊन प्रसाद आपल्या केबिनमध्ये गणपतीची मूर्ती बनवू लागला. बाप्पासाठी मी तयार केला प्लायवूड आणि पुठ्ठ्याचा मखर.
तर हे गेल्या वर्षी आम्ही गणपतीची मूर्ती बनवलेली, आम्ही नाही प्रसादनी बनवली होती. आणि आता मी प्रसादच्या वाडीमध्ये आलो आहे. किती महिने झाले तुका आता येऊन?
5 महिने कंप्लीट झाले आता.
5 महिने झाले. जर गणपतीत हयच रवले तर तीच मूर्ती बनवतले मग परत. हा, आता ती एक आवड होती याची.
तो एक हेच होता, आवड होती आणि Ship वगैरे एक होती म्हणून ते
आणि कशा प्रकारे आम्ही माती गोळा केली, कशा प्रकारे आम्ही ह्यांनी मूर्ती तयार केली, मी मकर कसा तयार केला, हे तुम्ही सर्वांनी पाहिलात. तर मी तुम्हाला एक इंटरेस्टिंग गोष्ट दाखवतो. इथे एक देवी आहे कुलस्वामिनी, सावंत आणि भोसले यांची ही कुलस्वामिनी आहे. आता आपण त्याच्या इतिहासाबद्दल थोडीशी माहिती घेऊया प्रसादकडून आणि त्यांच्या वडिलांकडून. मी या भवानीवाडी कुणकेरी गावात आलो आहे. ही कुलस्वामिनी देवी आहे. त्याच्या इतिहासाबद्दल थोडीशी आपण प्रसादच्या बाबांकडून आणि प्रसादचे सख्खे काका जे आहेत त्यांच्याकडून आपण जरा जाणून घेऊया. बाबा आणि काका, मला सांगा, ही जी कुलस्वामिनी आहे ना, ते म्हणजे कसं आहे, काय इतिहास आहे त्याचा?
हां. ती माहिती अशी की 700 वर्षापूर्वी, 700 इसवी सन 700मध्ये आमचे पूर्वज राजस्थानवरून आले.
700.
ते आपली ही भवानी देवी घेऊन आले आणि ह्या ठिकाणी मग आल्यानंतर त्यांनी हळूहळू इकडे Konkan प्रांत काबीज केला, तिथे आपली संस्था निर्माण केली.
बरं बरं
अशी प्रत्येक ठिकाणी हेऱ्यापासून सावंतवाडीपासून बऱ्याच ठिकाणी हे सावंत बसले. त्यावेळी शिंग म्हणून ते आलेले, आता त्याचे अपभ्रंश म्हणून आता सावंत बसले झाले.
बरं. म्हणजे जवळजवळ छत्रपती शिवाजी महाराजांच्या अगोदर पण, म्हणजे शहाजीराजांच्या अगोदर पासूनचा ही प्रथा चालू आहे.
आणि पूर्वी, हा पूर्वीपासून, हो,
इसवी सन
बरं.
इसवी सन 700 वर्ष हां
700च्या दरम्यान नाही आले.
हां.
आता तर 2021 आहे,
ते आले.
बरं बरं.
इतकी वर्ष झाली.
मग आता मला एक प्रश्न विचारायचा आहे की ह्या देवीची जसं की वाढदिवस किंवा जत्रा तुम्ही कसं काय करता?
हे सगळे मिळून करतो. दर 3 वर्षांनी आमच्याकडे गोंधळ होतो, त्रैवार्षिक गोंधळ होतो.
3 वर्षांनी. मग बरं
त्या गोंधळाला लाखो भाविक या ठिकाणी येतात हा आणि आपल्या ओट्या भरतात.
बरं बरं. मग ते लाखो भाविक आपल्या Kokan आतलेच असतात की बाहेरचे पण असतात?
नाही, सगळे संपूर्ण,
संपूर्ण Maharashtra, गुजरात,
Maharashtra, गुजरात,
हा बाहेरच्या
गोवा,
गोवा.
राज्यातलेही येतात.
कर्नाटक, बाहेरचे.
म्हणजे ही कुलस्वामिनी आहे, म्हणजे त्यांना ते इकडे येऊन हे करतात.
हो हो हो. मुली दिल्यानंतर ते नातेवाईक, मुली केल्यानंतर ते नातेवाईक, असे माहेर वाशिणी वगैरे असे सगळे येतात.
मग माहेरवाशिणी येतात.
बरं. आणि ह्याची तारीख फिक्स असते की तुम्ही जसं की
नाही
नाही ठरवता आम्ही.
एक ठरवून काय?
आम्ही ठरवतो.
बरं, तुम्ही ठरवता, म्हणजे इकडची जी कमिटी आहे तुमची, ते तुम्ही सगळं ठरवून ह्या सगळ्या गोष्टी करता.
हो
हा, मग सगळ्यांना सांगतो, अमुक दिवशी अमुक तारीख ठरलेली आहे,
हो.
हम्म.
त्याप्रमाणे तुम्ही आता म्हणजे जवळजवळ 2 महिन्यापूर्वी आम्हाला तारीख ठरवावी लागते, कारण
हो हो, एकत्र बसतो आम्ही आणि विचार करून ठरवतो.
येणारे लोक आहेत ना, ते बुकिंग, रेल्वेचं बुकिंग वगैरे करतात ना, त्यामुळे 2
हम्म. हम्म. बरं बरं
म्हणून 2 महिने अगोदर करावं लागतं.
महिने.
बरं, म्हणजे ती जी मीटिंग असते तुम्हाला सर्वांना ते डिक्लेअर करावं लागतं आणि त्याच्यासाठी तुम्हाला 2 महिने अगोदर ते ठरवावं लागतं, म्हणजे तारीख जे काय असेल,
हां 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 हां.
हो हो.
टाइम टेबल जो काय असेल ते. आणि ह्या देवीला जसं की भाविक आल्यानंतर म्हणजे काय असं म्हणजे काय अर्पण करतात, जसं की कोंबडा किंवा काही गूळ किंवा
नाही,
नाही नाही, गोड
नारळ?
गोड म्हणजे साडी चोळी आणि भेटीचे ना किंवा पेढे वगैरे, केळी
हा.
आणि गोड.
वगैरे असं.
बरं.
आणि फक्त गोंधळाच्या वेळीच बकरे लागतात. ते नवस नवस असले तर.
गोंधळाच्याच वेळेला बकरी नवस असतो.
मुळात हिच्याबरोबर असणारे जो लवाजमा आहे ना तिचा, त्यांच्यासाठी ते बकरे लागतात,
बरं. हा हा. बरं बरं
हिला नाही.
हिला काही नाही.
बरं.
इथे आम्ही जो करतो गोंधळ ना, त्याच्या दुसऱ्या दिवशी परत ब्राह्मण
हा हा.
ब्राह्मण भोजन करूच लागतं.
भोजन करून इथे
अच्छा, ब्राह्मण भोजन शुद्धीकरण होतं.
शुद्धीकरण करूच लागतं.
शुद्धीकरण करावं लागतं.
हो हो
शुद्धीकरणाचं हे होतं आणि ते आपल्या Kokan त प्रत्येक ठिकाणी हे
हां
हो हो,
होतं,
हां.
शुद्धीकरण करूच लागतं.
शुद्धीकरण होतं. आणि हे मी आता बघतोय, हे मंदिर नाहीये, हे घर आहे.
दरवर्षी. हां. नाही.
हा काय प्रकार आहे? म्हणजे घरामध्ये ही कुलस्वामिनी देवी आहे. गेल्या प्राचीन काळातल्या Konkan असं आपण जे म्हणतो तिथूनही चालत आलेली देवी आहे. मग हा काय प्रकार आहे?
हां.
हे घरात तुम्ही ठेवलेलं आहे, हे मंदिर नाहीये, मी बघितलं आतमध्ये रहिवासी आहेत.
देवघर म्हणूनच आहे हे, देवघर म्हणूनच आहे.
हे देवघर म्हणून आहे.
अच्छा, म्हणजे अख्ख्या घराला देवघरच असं म्हटलं जातं.
देवघरच म्हणून आहे.
बरं.
त्यावेळी आक्रमण व्हायचं ना, तर
हा.
त्यांच्या त्रासामुळे.
त्याच्यासाठी म्हणून यांनी ठराविक म्हणजे सेफ म्हणून त्यांनी इकडे आणली.
इकडे आणली होती.
हा.
हो,
बरं
आणि आता कसं आलं त्याच्यानंतर आमचेच भाऊबंद ते Sawantwadi संस्थान त्यांनी निर्माण केलं आणि Sawantwadi संस्थानवरून हिचा वार्षिक सगळा खर्च ते करायचे.
बरं.
करायची Sawantwadi संस्था
अच्छा, ते करायचे.
आम्ही फक्त पूजा अर्चा करायचो, बाकी सगळा खर्च ते करायचे.
Sawantwadi. बरं बरं.
ते करायचे कधीपर्यंत, हे तनखे जोपर्यंत चालू होते,
हम्म, हम्म, हम्म.
तोपर्यंत
भारत स्वतंत्र झाल्यानंतर त्यांचे राजांचे जे तनखे चालू होते ते पण त्यांचं हे चालू होतं.
बरं
चालू होते ना.
बरं.
आणि तनखे रद्द झाल्यानंतर मग त्यांनी ते बंद केलं.
आता ते हो
आणि आपल्याला कुठले आता काही भाविक येतात, म्हणजे आपण इथे देवीला गाऱ्हाणं पण वगैरे घालू शकतो
हो
हो हो
आणि ते गाऱ्हाणं घातल्याच्या नंतर मग
हो हो.
हो. ते नवं.
नवस करायला येतात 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 येतात.
नवस आपण फेडू करू शकतो.
हो.
तर मग हा असा या देवीचा इतिहास होता. ही कुलस्वामिनी आहे या गावातली आणि इथे भाविक जे येतात ते फक्त Kokan तलेच नाही, Maharashtra तले नाही, तर गुजरात, गोवा या ठिकाणाहून येतात. हा असा इतिहास होता आपल्या कुलस्वामिनीचा, देवीचा. हे तुम्हाला कसं वाटतंय ते आम्हाला नक्की कळवा.
तर आता मी आलो आहे प्रसादच्या बागेत. त्याच्या घरापासून सुमारे 2.5 ते 3 किलोमीटरवर त्याची ही काजूची बाग आहे आणि आता आम्ही सर्व बागेत चाललो आहे. तर मी आहे आता या काजीच्या बागेमध्ये. हा इथे काजूंचा असा बंच पडला आहे, असा गट्टा आहे. पुढे पण आहे तिकडे, मी तुम्हाला पुढचा पण दाखवतो. हा आता सेकंड गट्टा आहे. अशा बऱ्याच ठिकाणी बऱ्याच प्रकाराचे इकडे असे जमा करून ठेवलेले काजू आहेत. तर हे सकाळी जमा केलेले काजू आहेत, साधारण 8:30, 9, 10 वाजेपर्यंतचे. तर ते इथे जमा केले जातात आणि त्यानंतर हे टोपलीत घालून घरी घेऊन जातात.
तर हा होता प्रसाद सावंतच्या वाड्याचा पहिला भाग. आणि गेल्या वर्षी Ship वर आम्ही गणपती कशाप्रकारे साजरा केला ते वरती उजव्या हाताला आय बटनवर क्लिक करून नक्की पहा.